हॅलो,
नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या ग्रामीण भागातल्या घटना आणि त्या घटनेवर नागरिकांचे सुरू असलेले आंदोलन, उपोषण, वेगवेगळे विषय सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलवर चार कोटी पंधरा लाखापेक्षा जास्त आहेत. आताच तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, ग्रामीण भागात काय घडतंय हे दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं आमरण उपोषण सुरू आहे आणि उस्मानाबाद जनता बँकेकडून कर्जदाराची होणारी होणारी पिळवणूक जी आहे ती बोगस विमा पॉलिसी जबरदस्तीने खातेदाराच्या माती मारून खाते खातेदाराची फसवणूक केल्याबद्दल इथं आमरण उपोषण सुरू आहे. आता त्या उपोषणकर्त्याचं काय म्हणणं आहे, आपल्या सोबत उपोषण करतायत, बघूया नेमकं थेट. अं, काय नाव आहे तुमचं?
सोमनाथ काशीनाथ बनसोडे, राहणार अणदूर.
बरं. काय प्रकरण आहे? तुम्ही आता आज कितवा दिवस आहे तुमच्या उपोषणाचा?
माझा दुसरा दिवस आहे.
कशासाठी उपोषण करता तुम्ही, नेमकं काय कारण आहे?
मी जनता बँकेकडून, उस्मानाबाद जनता बँकेकडून दोन हजार पंधरा साली चौदा लाखाचं कर्ज घेतलं होतं. ते कर्ज घेतलं मी व्यवसायासाठी, फुटवेअर व्यवसायासाठी. परंतु फुटवेअर व्यवसाय करत असताना रेग्युलर कर्ज मी कोरोनापर्यंत भरलेलं आहे. कोरोना काळामध्ये मला त्या कोरोना पिरियडमध्ये दुकान बंद असल्यामुळे माझा व्यवसाय ठप्प झाला, मला दुकान बंद करावं लागलं. त्यानंतर दुकान बंद झालं, कोरोना संपला, मी त्यांनी मला एक अजून पैसे भरण्यासाठी तगादा लावला. मी म्हणलं पैसे भरतो, सेटलमेंटला येतो, मला सेटलमेंट करून द्या. त्यांनी त्यावेळेस पण टाळटाळ केली. नंतर ना मी त्यांना विचारलं की बाबा कोरोना काळामध्ये दुकानं बंद होते तर माझ्या एवढ्या पॉलिसी कसं काय एका वर्षात चार चार तीन तीन पाच पाच पॉलिसी कशाच्या उतरवल्या?
कशाच्या पॉलिसी होती ते नेमकं?
माझ्या दुकानाचं नुकसान होणे, हा नुकसानासाठी
किती रुपये पॉलिसी होती ती?
ते व्याजावर, म्हणजे व्याज मुद्दल धरून त्याच्यावर त्यांनी उतरवणार. म्हणजे एकच पॉलिसी नाही, कुठले चार हजारचे, कोणते छत्तीसशेचे, असे एका वर्षात तीन तीन चार चार पॉलिसी उतरवले. पण त्याचं काय कल्पना, कव्हर नोट आम्हाला काहीच दिली नाही बँकेनं. मागायला गेलं की नाही. आणि कोरोना काळात त्यांनी बँकेनं मला दिलेल्या ह्याच्यामध्ये म्हणते की नैसर्गिक आपत्ती आल्या तर तुम्हाला इन्शुरन्स मिळू शकतं. तर मग ही कोरोना काळ या ही आपत्ती नव्हती का नैसर्गिक, असं मला विचारायचं आहे त्यांना.
मग आता उपोषणाला तुम्ही आज दुसरा दिवस आहे बसलात, तुम्ही कर्ज किती रुपये घेतलं होतं आणि कोणत्या साली घेतलं होतं?
दोन हजार पंधराला चौदा लाखाचं कर्ज घेतलं होतं. आता त्याचे सव्वीस ते सत्तावीस लाख रुपये केले, त्याच्यापेक्षा जास्त सांगितलं की मॅनेजरला वगैरे बोललो दिलं तर हेड ऑफिसला जावा, चेअरमनकडे जावा, असं चालू आहे त्यांचं.
असं कसं? मग आता काय मागणी आहे तुमची?
माझं मागणं असं आहे की ज्या इन्शुरन्स पॉलिसी काढल्या होत्या त्याची आम्हाला पूर्वकल्पना दिली नाही.
म्हणजे तुमच्या परस्पर पॉलिसी काढली, इन्शुरन्स काढला,
हा जेव्हा माझं नुकसान झालं, हे केलं, आम्ही गेलं की बाबा माझं फुटवेअरचं फुटवेअरचं दुकानाचं बंद झाल्यावर नुकसान होतं चपलांचं, ते नुकसान झालेलं भरपाई द्या म्हणून मी गेलो, ते काय रिस्पॉन्स दिले नाहीत. असं मी मॅनेजरकडे गेलेलो, त्यांना बोललेलं, माझ्याकडे व्हिडिओ आहेत की आम्हाला देता येत नाही.
मी जाऊन डायरेक्ट ते चेअरमनला बोलायला व्हिडिओ आहे माझ्याकडे.
आता कोण कोण बसले उपोषणाला?
मी एकटाच बसलोय.
किती दिवस करणार उपोषणाला?
जोपर्यंत मला याच्यात नाही मिळत नाही तोपर्यंत.
कोणाच्या विरोधात उपोषण करता नेमकं तुम्ही आता?
मी बँकेच्या विरोधात करतो. माझ्या माझ्या वैयक्तिक खात्याचं माझं चौकशी करावं, शासनानं करावं, प्रशासनानं, त्यांच्याकडून नाही, त्यांच्याकडून नाही, प्रशासनानं चौकशी करावं. जे संबंधित प्रशासन आहे, मी ज्यांना निवेदन दिले त्यांनी ह्याच्यावर काहीतरी तोडगा करून मला न्याय द्यावा, एवढे मागणी आहे.
तुम्ही तडजोड करायला गेलते बँकेत कधी?
दीड वर्षाखाली गेलतो, परत कोरोना संपल्या संपल्या गेलतो.
काय म्हणले बँकेत?
काय म्हणते तेव्हा एवढं भरावं लागतं करतो म्हणल्यावर मी म्हणलं मला एवढं मान्य नाही, माझं एकतर नुकसान झालेलं आहे, मला एवढं मान्य, मी एवढं भरू शकतो. तर अशा तडजोडी भरपूर झालेल्या आहेत, बँकेच्या मार्फत झालेल्या आहेत, म्हणून मी पण गेलो होतो न्याय मागायला, न्यायच दिले नाहीत,
तुम्ही तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत तोपर्यंत उपोषण तुम्ही सोडणार नाही.
नाही सोडणार नाही.
कोण अधिकारी वगैरे आले कुठे?
आले होते इथले नायब तहसीलदार म्हणून आले होते, परत बँकेचा कर्मचारी बी आलता आले होते, त्यांनी चर्चेला बोलवले. पण मी बसला उपोषणाला इथं, मला बोलवते नळदुर्गला शाखा शाखेमध्ये चर्चा करायला, चर्चा करू मार्ग काढू म्हणून बोलावं लागले. मी इथं बसला ना, इथं या की मला इथं चर्चा करू आपण. हा.
काय सांगाल तुम्ही आता इथं आले तुम्ही अलीकडे इकडे आता ह्यांची तुम्ही समस्या जाणून घेतली, नेमकं काय प्रकरण आहे? तुम्ही
मला सोमनाथचा काल फोन आला की मी जनता बँकेकडनं दोन हजार पंधराला पंधरा चौदा लाख रुपये कर्ज घेतलंय आणि त्याचं जवळपास सव्वीस ते सत्तावीस लाख रुपये केलंय आणि सेटलमेंटसाठी आम्ही विचारणा केली तर ते टाळाटाळ करतात बरं का. तिथं स्टेटमेंट बघून तिथं त्या बँकेचे जे संचालक आहेत विश्वासाप्पा शिंदे साहेब आणि त्या बँकेचे जे मुख्य आहेत आपलं नागदे साहेब यांना चर्चा करून या तोडगा निघू शकतो. हे तोडगा शंभर टक्के निघतोय मला खात्री आहे. त्यांनी चौदा लाख रुपये समजा आपण कर्ज काढले आणि कोरोना काळापर्यंत दोन हजार पंधरा पासून दोन हजार वीस पर्यंत रेग्युलर रेग्युलर भरले. पण कोरोना काळामध्ये हे देशावरच आपत्ती आली होती, तर यांचं दुकान त्या कोरोना काळामध्ये अक्षरशः बंद पडलं, त्यांचं खायचे वांदे झाले होते, तर त्यांनी कर्ज भरायचं कसं, अक्षरशः दुकान चक्क बंद झालंय. तर त्याच्यावर उदरनिर्वाह चालत होता, चक दुकान संपून गेलंय. तर बँकेनं मला एक वाटतंय की बाबा त्यांचं जे जेवढं कर्ज घेतलंय, जेवढं चौदा लाख घेतलंय त्याच्यात सेटलमेंट करावी. हे राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करणार आहेत.
नाही तर नाही झालं तर
नाही झालं तर आम्ही त्यांचं ही उपोषण जे आहे इथं नाही जाय होणार, हे जनता बँकेच्या चेअरमनची जी कॅबिन आहे तिथं उपोषण होणार आहे. आम्ही म्हणजे राष्ट्रीय चर्मकार महासंघाला त्यांनी एवढं सोप्यात घेऊन ये. राष्ट्रीय चर्मकार महासंघ हे देश पातळीवर आहे आणि हे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा युवाचा जिल्हाध्यक्ष आहे हा कार्यकर्ता, आणि माझ्या कार्यकर्त्यावर जर अन्याय होत असेल तर मी ती खपविणार नाही, खपवून घेतला जाणार नाही. आणि ह्याचा जे तोडगा आहे मी तुम्हाला बाईट दिल्यानंतर मी जनता बँकेमध्ये जाणार जाणार आहे, नागदे साहेबाला बोलणार आहे, विश्वासाप्पाला बोलणार आहे की बाबांनो एखादा माणूस जर त्याचं पोट हातावर आहे आणि त्याचा जर बिझनेस जर बंद पडत असेल आणि तुम्ही सत्तावीस आणि अठ्ठावीस लाख रुपये जर वसुली करत असाल तर त्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय काय उरलेला आहे? आणि ते त्याचं सेटलमेंट न झालं तर तो आत्मदहन करणार आहे आणि तो कार्यकर्ता म्हणजे जिद्दी आहे, आत्मदहन शंभर टक्के करणार. मला वाटतंय की ते विश्वासाप्पाचे माझे नातेसंबंध म्हणजे मैत्रीचे आहेत, तो माणूस गोरगरिबाचा कैवारी आहे, तर मला वाटतं की विश्वासाप्पा शिंदेकडे गेल्यानंतर हा विषय मार्गी लागल असं शंभर टक्के मला खात्री आहे.
बघा, इथं सोमनाथ बनसोडे यांचं इथं आमरण उपोषण सुरू आहे आणि त्यांनी उस्मानाबाद जनता बँकेकडून कर्ज काढलं होतं चौदा लाख रुपये आणि त्या चौदा लाखाचा भरणा जास्त झाला आणि त्या कर्जावर जे विमा पॉलिसी काढलेल्या आहेत त्यांना न सांगता काढल्या असं त्यांनी सांगितलेले. नितीन शेरखाने सुद्धा आले होते इथं आणि त्यांनी सुद्धा हे जे आताचं जे आमरण उपोषण आहे इथं जर नाही थांबलं तर त्या जनता बँकेच्या कॅबिनमध्ये उपोषण करू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
दोन हजार पंधरा पासून आपण किती हप्ते भरले?
दोन हजार पंधरा पासून कोरोनापर्यंत सगळे रेग्युलर होतं माझं खातं. कोरोनापासून ठपलं, ठप्प झालं.
म्हणजे दोन हजार पंधरा पासून दोन हजार वीस पर्यंत आपण भरलं.
भरलं.
जेव्हा कोरोना काळ होता त्या टायमाला दुकान बंद
अरे भर नाही.
एकोणीस पर्यंत.
झालं, त्याच्यानंतर आपण काय केलं, भरू शकलो नाही.
हा हा बंद झालं. भरू शकलो नाही.
त्याच्यानंतर तुम्हाला त्यांनी बँकेत सेटलमेंट करण्यासाठी गेला, परंतु त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही.
गेलो. हा, दिला.
हाच विषय आहे ना.
ठीक.
अरे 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 सचिव आहेत तुम्ही, असं का हो? असं म्हणल्यावर मला जरा दुःख वाटतं.
फोन केला मी तुम्हाला. कितीदा फोन केला मी?
महिन्याचा वाढदिवस.